सस्नेह नमस्कार. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आर्ट हा विषयच असा आहे जो आपल्याला कलेच्या माध्यमातून, संगीताच्या माध्यमातून आपण बघत असतो, दाखवत असतो किंवा अनुभवत असतो. नाट्यकला हा त्यातलाच एक भाग. रंगमंचावर जेव्हा आपण नाटक बघतो, कलावंतांना त्यांच्या भूमिका वठवताना बघतो, त्यावेळी समाजाला एक संदेश, जनतेला एक संदेश जात असतो आणि त्या संदेशाच्या माध्यमातून आपण ती भूमिका आपल्या जीवनातसुद्धा कशाप्रकारे अनुभवतो याचासुद्धा एक आलेख आपल्या नजरेसमोर, डोळ्यांसमोर येतो. दसवा दोन अंकी नाटक दिग्दर्शक अभिजित नारायणराव देशमुख यांच्या माध्यमातून सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता लिमये सभागृह, सिपना इंजिनिअरिंग कॉलेज, अमरावती येथे सादर करण्यात येत आहे. दसवा याची कथानक काय, कलावंत आपल्याकडे त्या माध्यमातून अमरावतीतले दिग्गज पल्लवी यादगिरे वैद्य, शिल्पा ढोक गुंडियाल, पयोष्णी पंकज ठाकूर, कीर्ती अभिजित देशमुख, निकष देशमुख, शुभम ठाकरे, मानस एलगुंदे, गोपाल दामदर, प्रवण कोरे, शुभम उंबरकर, सुमित सपाटे हे कलावंत यामध्ये आपल्याला दिसणार आहेत आणि त्यांच्या भूमिकेच्या माध्यमातून एक कौटुंबिक आणि सामाजिक संदेश देणारं हे नाट्य आपल्याला बघायला मिळणार आहे. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवारी नक्की भेटूया. सर्वांना आमंत्रण. आम्ही भारत कलादर्पण ई न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून सर्व कलावंतांना, आयोजकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या शृंखलेतील इतरही सर्व नाटकांसाठी आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. कला, संग संगीत, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातल्या आपल्या बातम्यांचं प्रचार प्रसार मोफत विनामूल्य करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. Bharat Kala Darpan E News Network. Thank you very much. With best wishes from our team, Bharat Kala Darpan E News Network.